वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयातील वनपाल सह वनरक्षक पंचवीस हजारांची लाच घेताना जेरबंद. नानासाहेब राऊत आणि छाया खरातची उतरवली मस्ती. वन विभागातील मुजोरी करणाऱ्या लाचखोरांची अँटी करप्शनने जिरवली मस्ती. आज दिनांक एक बुधवारी रोजी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात पंचवीस हजार रुपयांची लाच घेताना वन परिक्षेत्र कार्यालयातील वनपाल नानासाहेब राऊत आणि वनरक्षक छाया खरात यांनी दिनांक तीस सप्टेंबर रोजी औरंगाबाद येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पंचवीस हजार रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडला आहे. दरम्यान वन परिक्षेत्र कार्यालयात लाचखोरी करणाऱ्या मुज लाचखोरी करणाऱ्यांची मुजोरी पाहायला मिळत आहे. झालं असं की गेल्या काही दिवसापूर्वी सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांच्याकडे वन विभागाचा फालनाम आलं होतं. तर साद बिन मुबारक यांनी हा मुद्दा लावून धरल्यानंतर वन विभागातील अधिकारी आणि कर्मचारी आपल्या पदाचा गैरवापर करून उलट सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांना पुरावा असेल तर आरोप करा असं सांगून हुलकावण्याचा प्रयत्न करत होते. मात्र आता वन परिक्षेत्र कार्यालयातील हे दोन लाचखोरी अँटी करप्शनच्या जाळ्यात अडकल्यामुळे दोघांची तारांबळ झाल्याचं समजतंय.